नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर मम्मी, हे तुझं गिफ्ट, ते काल तू दाखवणार होती कालच्या ब्लॉगमध्ये, हे तुझं गिफ्ट धर.
दाखवायचं?
दाखवायचं ना.
हा, तर आर्यन दादानी मला बघा इथून गिफ्ट घेतलेले, तर चला तुम्हाला दाखवते.
चला बघूयात आपण.
बारीक केलाय गॅस जरा, जळायला नको.
<laughs> पण मागच्या टायमाला मॅगी जाळून टाकली होती हिनी.
नाही तर बाई. नाही, मी नव्हते झाले.
हा जाईल. नाही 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 नाही, रील नाही.
ऍक्च्युली तूच मला रील दाखवत होता, त्या रीलमुळे झालत.
काय झालं, 2 मिनिटं मी सांगतो काय झालं. मी आतमध्ये बसलो होतो रील बघत, मम्मी इथं मॅगी करत बसली होती, अशीच करत होती, ठीक आहे. त्याच्यानंतर मम्मी आली आतमध्ये, मी तिला एक रील दाखवलो, थांब थांब मला बोलून दे थांब.
आतमध्ये नाही.
तर हिनी तशी मॅगी जाळली होती, 4 रील बघत बसली होती माझ्यासोबत आतमध्ये येऊन. असं तरी आमच्या घरात.
चार रील नव्हते बघत बसले, तू मला रील दाखवलं होतं.
बरं ठीक आहे, जाऊन दे जाऊन दे, चला आता ते नाही नाही भांडायचं नाही, ते दाखवायचं.
भांडायचंय का? हा, मग हे दाखवायचं ना.
हा दाखवायचं, चल चल दाखव दाखव, चला चला.
हा. तर आर्यन दादांनी घेतलेले त्याच्या कष्टाची कमाई मला खूप, म्हणजे काय सांगू तुम्हाला, कुठल्याही आईला इतका आनंद होतो जर आपल्या मुलाने ना 10 रुपयाचं जरी त्याच्या कष्टाने काय आणलं ना तरी त्या आईला खूप आनंद होतो. पण आज माझ्या लेकरांनी एवढी मोठी वस्तू माझ्यासाठी आणलेली आहे आणि मी तर माझ्या शब्दात बोलू शकत नाही. डोळ्यातून पाणी पण येत होतं जेव्हा त्यांनी मला नेलं ते घ्यायला. मी त्याला विचारत होते हे खरंच घ्यायचंय का, हे खरंच घ्यायचंय का, कारण ती वस्तू जी आहे ती 1-2 रुपयाची नाही किंवा 10-15 रुपयाची नाहीये ना, ती वस्तू हजारांची आहे, तर ती वस्तू लाखांमध्ये आहे. त्यामुळे मला थोडासा प्रश्न पडला होता, पण त्या लेकरांनी आज माझ्यासाठी एवढं मस्त गिफ्ट घेतलेलं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर त्यांनी ही वस्तू आहे, तर चला तुम्हाला दाखवते या. हे बघा, हे 3.5 तोळ्याचं गंठन माझ्या लेकाने माझ्यासाठी केलेलं आहे. म्हणून मी म्हटलं ही वस्तू हजारात नाही तर लाखातली आहे. आणि आता तर तुम्हाला माहिती आहे सोन्याचे भाव काय आहेत. तरीही माझी इच्छा होती, मला वाटत होतं, म्हणजे माझ्याकडे ऑलरेडी होतं एक, पण तो म्हटला ते तुझ्या लग्नातलं आहे, मग मी कमवायला लागलोय तर माझ्याकडून काही नाही. तर मी म्हटलं तर मिनी, मला खरं तर मिनी मंगळसूत्र हवं होतं. मी त्याला सारखी म्हणत होते अरे मला मिनी मंगळसूत्र करायचंय, मिनी मंगळसूत्र, पण त्याला ते कळलं नाही.
ते मला कळत नाही काय ते मिनी मंगळसूत्र.
त्यांनी मला नेलं आणि म्हटलं तुला काय आवडेल ते चॉईस कर. तर तो म्हटलं हे छोटंसं त्याला दाखवलं, तर म्हटलं एवढं छोटं काय करतेयस मम्मी घेऊन, राहू दे परत मी असेल ना तुझ्याकडे तरी अजून एक घे. तर मग त्यांनी मला हे घेऊन दिलं तुम्हाला. आणि हे वेअर करून दाखवते मी कसं दिसतं.
बाबा कशी दिसती, डॉन डॉन म्हणते डॉन.
ॲक्च्युली खरंच कसं दिसतंय आणि दिसण्यापेक्षा मी तर म्हणते इतकं सुंदर मंगळसूत्र त्यांनी माझ्यासाठी घेतलंय. हे बघा, इतकं सुंदर म्हणजे मी विचार करू शकत नाही. जवळजवळ आता सोनं झालेलं आहे 1,24,000, सॉरी 40,000, हा सॉरी
24 नाही, 40. 24 कुठं?
1,40,000 असा आमचा कालचा भाव होता. जेव्हा आम्ही हे आणायला गेलो तेव्हा ह्याचा भाव होता 1,40,000 आणि हे आहे 3.5 तोळ्याचं. तर अशा प्रकारे त्यांनी मला मस्त असं गंठन केलेलं आहे आणि खूप आनंद झालेला आहे मला, खूप म्हणजे खूप. आता मी काय सांगू, आणि तुम्ही पण मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हे गंठन कसं वाटलं माझं. मी जी डिझाईन चॉईस केली ती छान आहे का, कारण मला नाजूकच आवडतात, मला जास्त असे भटभटीत आवडत नाहीत. बरेच डिझाईन होते तिकडे, सिम्पल पण होते, पण तो म्हटला सिम्पल नाही घ्यायचं, घ्यायचं तर सोनं घेऊन ठेव, म्हणजे पुढे जाऊन आपल्याला ते मोडलं की मग कशालाही उपयोगाला येतं, मोडायला म्हणा किंवा मग अडचणीला सोनं उपयोगाला येतं. तर तो म्हटलं इथे तिथे इन्व्हेस्ट करण्यापेक्षा मी सोन्यात इन्व्हेस्ट करतो, म्हणून मग त्यांनी मला हे घेतलं. तर तुम्हाला हा पॅटर्न कसा वाटला तेही सांगा आणि ही डिझाईन कशी वाटली तेही सांगा आणि मला कसा दिसतोय तेही सांगा. तर चला, हेच माझं मोठं सरप्राईज होतं न्यू इयरचं. जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. आणि भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि thank you Aryan, very very thanks हे दिल्याबद्दल.
धन्यवाद.